जेव्हा जगभरात यू एस एची मॉन्संटो कंपनी सर्रास Roundup विकत होती, तेव्हा दोन हजार पंधराला डब्ल्यू एच ओच्या I A R सीचा रिपोर्ट आला, ज्यामध्ये असं सांगण्यात आलं का राऊंडअपमध्ये असलेला Glyphosate नावाचा मॉलिक्यूल कार्सिनोजेनिक आहे, म्हणजे ज्याच्यामुळे कॅन्सर होतो. आणि तेव्हापासून मॉन्संटो कंपनीचं दिवाळं निघायला सुरुवात झाली. त्याच्यामध्ये झालं असं का दोन हजार अठराला देवॅन जॉन्सन नावाच्या अमेरिकन शेतकऱ्यानं त्याला कॅन्सर झाल्याचं कारण Glyphosate आहे हे सिद्ध करून दाखवलं आणि नुकसान भरपाई म्हणून मोन्संटो कंपनीला दोनशे एकोणनव्वद डॉलरची मागणी केली. आणि त्यानंतर अशा असंख्य केसेस ज्या आहेत त्या अमेरिकेच्या कोर्टमध्ये मोन्संटो कंपनीच्या अगेन्स्ट फाईल झाल्या. त्याच्यानंतर दोन हजार एकोणवीसमध्ये पिलोन दाम्पत्यांनी सुद्धा दोन मिलियन डॉलरची मागणी जी आहे ती नुकसान भरपाई म्हणून केली होती. नंतर या सगळ्या केसेसचा विचार करता मोन्संटो कंपनी फक्त त्रेसष्ट बिलियन डॉलरमध्ये बायर कंपनीला विकल्या गेली. त्यानंतर बायर कंपनीने सुद्धा पंच्याण्णव हजार केसेस ज्या आहेत त्या रिझॉल्व करण्याचा प्रयत्न हा मिलियन डॉलर्समध्ये केला आणि अजूनपर्यंत अमेरिकेमध्ये असे असंख्य खटले सुरू आहेत, ते आजपर्यंत रिझॉल्व झाले नाहीत.